हार्बर आणि मध्य रेल्वेवर मेगा ब्लॉक असणार आहे, मात्र पश्चिम रेल्वेवर रविवारी कोणताही ब्लॉक नसेल. आज रविवार आहे आणि दर रविवारी काही तांत्रिक कामांसाठी ब्लॉक घेण्यात येत असतो. हार्बर आणि मध्य रेल्वेवरती ब्लॉक असेल, मात्र पश्चिम रेल्वेवर कोणताही ब्लॉक नसेल. हार्बरवरील प्रवाशांना मात्र मध्य आणि पश्चिम रेल्वे मार्गावरून प्रवासाची परवानगी देण्यात आली आहे. मध्य रेल्वेवर विविध अभियांत्रिकी आणि देखभालीची कामे करण्यासाठी मेगा ब्लॉक घेण्यात आलेला आहे. गणेशोत्सव सुरू असल्याने पश्चिम रेल्वेवर मात्र कोणताही ब्लॉक नाही. ब्लॉक कालावधीत लोकमान्य टिळक टर्मिनस येथून सुटणारे येणाऱ्या डाऊन आणि अप मेल एक्सप्रेस विद्याविहार स्थानकावर अनुक्रमे डाऊन आणि अप जलद मार्गावर वळवण्यात येतील. ब्लॉक कुठे आणि कधी असेल यावर एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मध्य रेल्वेवर विद्याविहार ते ठाणे पाचव्या सहाव्या मार्गावर ब्लॉक असेल सकाळी आठ ते दुपारी साडेबारा. तर सीएसएमटी ते चुनाभट्टी वांद्रे दरम्यान अप आणि डाऊन मार्गावर सकाळी साडे अकरा ते दुपारी चार वाजून चाळीस मिनिटांपर्यंत. तर मध्य रेल्वेवर विद्याविहार ते ठाणे पाचव्या सहाव्या मार्गावर सकाळी आठ ते दुपारी साडेबारा वाजेपर्यंत ब्लॉक असेल. मध्य आणि हार्बरवरती ब्लॉक असेल, मात्र पश्चिम रेल्वेवर कोणताही ब्लॉक नसेल.